या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तात्पुरती मलमपट्टी न करता रामबाण उपाययोजना करा, सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांची राज्यपाल व मुख्यमंत्र्यांकडे मागणी. शेतकऱ्याला निसर्गाच्या लहरीपणापासून वाचवण्यासाठी किंबहुना अशा संकटांची तीव्रता कमी करण्यासाठी शेती क्षेत्राकरता रामबाण उपाययोजना करण्याची गरज आहे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. राज्यामध्ये पावसाळा सुरू होण्यापूर्वीच पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. मे महिन्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये चक्रीवादळ आणि अवकाळी स्वरूपामध्ये सर्वदूर पाऊस पडलाय. काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री म्हणाले होते की त्यांना देण्यात आलेले कृषीमंत्रीपद हे ओसाड गावची पाटीलकी आहे. राज्याच्या कृषी विभागाच्या मंत्री महोदयांचा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन असा निराशाजनक आहे. दुष्काळ पडला, अवकाळी पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती निर्माण झाली की नुकसान भरपाई देण्यात येते. नुकसान भरपाई केवळ तात्पुरती मलमपट्टी असते. नुकसान भरपाईच्या मानानं झालेलं नुकसान हे खूपच मोठं असतं. येत्या काळात वैश्विक हवामान बदल संकटामुळे शेती क्षेत्राला मोठा बदलास तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अशा बदलास तोंड देण्यासाठी आर्थिक दृष्टीनं आणि मानसिक दृष्टीनं सक्षम करणं आवश्यक आहे. शेतीसाठी पाणी, बी बियाणे, खते, वीज इत्यादी महत्त्वाची आदाने आहेत. शेतीमध्ये एखाद्या हंगामामध्ये नुकसान झालं तर त्याचा परिणाम पुढील हंगामावर देखील दिसून येतो. महाराष्ट्र राज्यामधील बहुसंख्य शेतकरी हा आज देखील हंगामी पिकं घेतो. त्यामुळे एखाद्या हंगामामध्ये नुकसान झालं किंवा हंगाम वाया गेला तर शेतकरीच नाही तर त्याचं संपूर्ण कुटुंब मोठ्या दडपणाखाली येतं. बागायती शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या संपन्न आहे, परंतु हंगामी पिकं घेणारा, कमी क्षेत्र असणारा आणि पाण्याची कमी किंवा त्रोटक सोय असणारा शेतकरी हा सर्व प्रकारच्या विवंचनेमध्ये अडकलेला दिसून येतो. शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीवर केवळ पंचनामा करून नुकसान भरपाई देणं हा तात्पुरता उपाय न करता शेतकऱ्याला स्वयंपूर्ण आणि स्वावलंबी करण्यासाठी पीएम किसान योजनेमधून देण्यात येणाऱ्या आर्थिक मदतीसह बी बियाणे चांगल्या दर्जाची व विनामूल्य देण्यात यावी. खते आणि पाणी हे देखील विनामूल्य देण्यात यावं. तसंच वीज देखील नाममात्र शुल्कासह उपलब्ध करून देण्यात यावी. याबाबत सहानुभूतीनं आणि व्यापक हिताच्या दृष्टीने निर्णय घेणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी आज रोजी देखील विविध योजना आहेत. त्यामध्ये असलेल्या त्रुटी दूर करून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर केवळ तात्पुरती उपाययोजना न करता कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्यात, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावेत, असे सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांनी निवेदनात म्हटलंय.
अ, पत्रकाराच्या अनुषंगाने मी अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि माननीय कामगार मंत्री असतील यांना निवेदन केले आहे की असंघटित कामगारमध्ये पत्रकारांचा दोन हजार तेवीसमध्ये समावेश करण्यात आला. यामध्ये कृषी विभाग असेल, अन्य क्षेत्रातले लोक असतील, या लोकांचा त्यामध्ये समावेश करण्यात आला. बांधकाम कामगार असतील, अशा लोकांमध्ये असंघटित कामगारामध्ये दोन हजार तेवीसच्या जी आरमध्ये ई श्रम पोर्टलद्वारे एकशे छत्तीस लाख लोकांचा समावेश करण्यात आला आणि या लोकांचा समावेश झाल्यानंतर स्वतंत्र महामंडळाची गरज असताना पत्रकार लोकांना स्वतंत्र महामंडळाची गरज आहे. त्यामध्ये पत्रकारांच्या हिताचे निर्णय घ्यावेत. आर्थिकदृष्ट्या पत्रकार सक्षम झाला पाहिजे, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा असेल, आरोग्याचा विषय असेल आणि अन्य त्यांना पेन्शन योजना असतील. आता पत्रकारांना तीस वर्षे एका संस्थेमध्ये काम केल्यानंतर त्यांना पेन्शन योजना लागू होते, परंतु आता तो काळ राहिला नाही. आता डिजिटल मीडिया आली आहे, यूट्यूबच्या माध्यमात आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून आता पत्रकारांना कोणत्याही ठिकाणी कधीही काम करण्याची संधी मिळत आहे. त्यामुळे तीस वर्षाचा कालखंड झाल्यानंतर त्यांना तुम्हाला पेन्शनची योजना लागते, परंतु असं न करता आता स्वतंत्र महामंडळाची निर्मिती करून त्यांना सर्व सोयीसुविधा, विमा असेल, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न असेल आणि त्यांच्या सुरक्षेच्या बाबतीतल्या घट ज्या गोष्टी असतील या सर्व गोष्टींचा त्यामध्ये समावेश व्हावा आणि स्वतंत्र महामंडळाची निर्मिती करावी, यासाठी मी माननीय मुख्यमंत्री आणि कामगार मंत्री यांना निवेदन केले आहे. वैश्विक हवामान बदल आणि अवेळी पडणारा पाऊस किंवा पावसाळ्यामध्ये पडणारा पाऊस, दुष्काळ परिस्थिती या सर्वांच्या अनुषंगाने माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्यमंत्री यांना मी निवेदन केले आहे की शेतकऱ्यांचा कायमस्वरूपी प्रश्न मिटला पाहिजे, जेणेकरून समजा आता तात्पुरती उपाययोजना न करता कायमस्वरूपी म्हणजे रामबाण उपाययोजना केली पाहिजे. शेतकऱ्यांना ज्याप्रमाणे तुम्ही पी एम किसान योजनेचा लाभ देता त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना तुम्ही बी बियाणे, उत्कृष्ट दर्जाचे खते, पाणी, वीज ही सर्व मोफत दिली गेली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्या शेतकरी हा चांगल्या पद्धतीने शेती करेल आणि जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी सुखी राहील. शेतकरी सुखी राहिला तर सर्व मंत्री संत्री जे कोणी असतील ते सर्व सुखी राहतील. यासाठी शासनाने चांगल्या दर्जाचे पाऊल उचलले पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याच्या हिताचे आणि हित जोपासण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतले पाहिजे. या अनुषंगाने मी माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन केले आहे.
ठीक आहे. किती नुकसान झाले एकंदरीत काय सांगाल?
राज्यामध्ये सर्व दूर हा पाऊस झालेला आहे. वैश्विक हवामान बदलाचा फटका आणि अवकाळी पाऊस यावर्षी साधारणतः पंधरा दिवस अगोदर मान्सून दाखल झाला. यामध्ये शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानी भरपाईचे अद्याप ही पंचनामे झाले नाहीत. राज्यकर्त्याने केवळ भरपाई देण्याऐवजी शेतकऱ्यांना कायमस्वरूपी त्यांचं हित जोपासलं पाहिजे कायमस्वरूपी, जेणेकरून त्यांना बी बियाणे, खते, पाणी आणि वीज हे महत्त्वाचे अनुषंगे आदाने मोफत दिली गेली पाहिजेत. या अनुषंगाने राज्य सरकारने विचार केला पाहिजे.
डी ए पी खताचा सध्या पुरवठा कमी आहे, तुटवडा आहे.
शेतकऱ्यांना हे सर्व केवळ एक दोघांना मिळतं, बाकीचे शेतकरी अल्पभूधारक शेतकरी असतील किंवा अन्य आता समजा बागायतदार शेतकरी आहेत यांना ह्या ह्याची गरज नाही, पण परंतु अल्पभूधारक शेतकऱ्यांना ह्याची अत्यंत गरज आहे, कारण त्यांच्याकडे भांडवल नाही. भांडवल उपलब्ध करण्यासाठी शासनाने या सर्व सुविधा मोफत दिल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून शेतकरी सुधारला पाहिजे. शेतकरी सुधारला तर राज्य सुधरेल आणि देश सुधरेल.
शेतकऱ्या शासनाकडून जवळपास छत्तीस लाख डी ए पी खतीचा पुरवठा क- केलेला आहे, परंतु जे खताची दुकानं आहेत तिथून डी ए पी खतच उपलब्ध नाही.
दर्जेदार खताची निर्मिती मुळात शासनाने केली पाहिजे. शासन इतरांना टेंडर देतं आणि त्या टेंडरच्या माध्यमातून जे काय खत पुरवलं गेलेलं असतं ते खत मुळात दुकानदार विक्रेते आहेत ते शेतकऱ्याला वेळेवर देत नाहीत. शेतकऱ्या धनवान शेतकऱ्याला किंवा मोठ्या शेतकऱ्यांना ते पुरवलं जातं, परंतु सर्वसामान्य जे अल्पदूर अल्पभूधारक शेतकरी यांना हे खत मिळत नाही. त्यामुळे हे सर्व अडचणी निर्माण झाल्या आहेत.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.